रामकृष्ण हरी माऊली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. उद्या अठरा ऑक्टोंबर या दिवशी धनत्रयोदशी आहे. दिवाळीच्या आधीचा दिवस धनत्रयोदशी हा सण साजरा करतात. दरवर्षी अश्विन शुक्ल पक्ष देवदशीला धनत्रयोदशी शुभ पर्व असते. या दिवशी यमराजजी, कुबेर, लक्ष्मीमाता आणि भगवान धन्वंतरीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी समुद्रमंथनातून धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते. म्हणून आपल्या परिवाराला उत्तम आरोग्य मिळावं भगवान धन्वंतरीची पूजा या दिवशी करतात. म्हणून धन्वंतरीचे महत्त्व हे खास आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी नवीन वस्तू घेणे शुभ मानले जाते आणि यमाची पूजा उद्या करतात तर आपल्याला दक्षिण दिशेला चारमुखी यमदीपक लावले जाते आणि यमाची दिशा ही दक्षिण मानली जाते, त्यामुळे दक्षिण दिशेला आपल्याला चारमुखी दिवा ठेवायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा उपाय सकाळ, संध्याकाळी, दुपारी कधीही करा. आपल्याला अन्नपूर्णा माताला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. प्रत्येक घरात अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते आणि ज्या घरात अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते त्या घरात धनधान्य, संपत्ती, पैसा ऐश्वर्याने भरलेले असते. ज्योतिषशास्त्रानुसार म्हटले जाते की आपण जेही उपाय या दिवशी करतो तर त्या उपायाचे मिळणारे फळ हे तेरा पटीने अधिक मिळते. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते, पण विशेष अशी पूजा आपण करत नाही. पण विशेष दिवशी जर पूजा केली तर तिची कृपा आयुष्यभर आपल्याला राहते. हा एक उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकायची आणि या पाण्याने स्नान करायचे आहे. त्यानंतर देवाची पूजा आपल्याला करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण छान असं प्रसन्न करून घ्यायचे आहे. हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी एक कलश घ्यायचे आहे, त्यामध्ये पाणी टाकायचे आहे, थोडे फुले, हळद कुंकू टाकून अक्षदासुद्धा आपल्याला त्या कलशमध्ये टाकायचे आहे. त्यानंतर तांब्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आणि अकरा वेळा मातेचा अभिषेक करायचा आहे आणि आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. ओम अन्नपूर्णे नमः असा मंत्र आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. अकरा पडी पाण्याने अभिषेक केल्यावर पुन्हा शुद्ध पाण्याने अकरा वेळा अभिषेक करायचा आहे. मूर्ती पुसून घ्यायची. त्यानंतर एक खोल वाटी घ्यायची आहे, त्यात हळद, कुंकू, पाणी मिक्स करून एक स्वस्तिक काढायचे आहे.
आणि स्वस्तिकला सुद्धा हळद आणि कुंकू लावून पूजा करायची आहे. स्वस्तिकाच्या वरती अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर मातेला हळद कुंकू लावायचं आहे. एका वाटीत धणे घ्यायचे आहे आणि उजवा हाताच्या करंगळी जवळच्या बोटाने म्हणजे अनामिका, आपल्या उजव्या हाताचे मोठे बोट आणि अंगठा, तीन बोटांच्या साहाय्याने ही धने अन्नपूर्णा मातेवर अर्पण करायचे आहे. धने आपल्याला देवीच्या मूर्तीच्या खांद्यापर्यंत येतील एवढे अर्पण करायचे आहे. सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्हाला अर्पण करायला जमत नसेल तर तुम्ही पाच बोटांनी सुद्धा अर्पण करू शकता. आणि तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, ओम अन्नपूर्णे नमः. त्यानंतर आपल्याला एक रुपया घेऊन अन्नपूर्णा मातेजवळ ठेवायचा आहे. जे धने अर्पण केले आहे त्या धन्यांवर हे नाणे ठेवायचे आहे. हळद कुंकू लावून घ्यायचे आहे. ही मूर्ती उचलून स्वयंपाकघरात ठेवायची आहे. मूर्ती गॅसच्या शेजारी ठेवायची आहे. एक स्वस्तिक काढायचे आणि गॅसची पूजा करून घ्यायची आहे. ही मूर्ती ईशान्य दिशेला आपल्याला ठेवायची आहे, म्हणजे उत्तर किंवा पूर्वच्या मध्ये ईशान्य इथे ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी धने काढून घ्यायचे आहे आणि वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे, त्यात अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे आणि देवघरात ठेवायची आहे. हे धने आपल्याला कुंडीमध्ये पेरायचे आहे. कोथिंबीर जशी वाढेल तशी प्रगती होईल, धन संपत्तीची सुद्धा वाढ होईल असे म्हटले जाते. उद्या नक्की हा उपाय करा. हा उपाय केला तर अन्नपूर्णा माताची कृपा अखंड लाभेल. धन धान्य पैशाची कमतरता भासत नाही. उद्याचा दिवस सोने खरेदी केल्यापेक्षा धने खरेदी करायला खूप महत्त्व आहे. म्हणून तुम्ही उद्या धने खरेदी करा. धनेची पूजा करायची आहे. देवी लक्ष्मी, कुबेर यांचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होईल. रामकृष्ण हरी.